तर गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. तर मी स्वागत करतो तुमचं माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि आपण आता चाललो आहे, मी चाललो आहे आता कामाला. तर आज पण मी सेम माझा प्रवासच दाखवेल, ट्रेनचा प्रवास, ट्रेनची गर्दी कशी आहे, ट्रॅफिक. ओके, तर आता वाजले सव्वा सहा झालेत, बघू शकता अजून तर रोडला गर्दी नाही आहे. आणि आपण चाललो आहे स्टेशनला, बघूया गाडी कितीची आहे, कशी भेटते, गर्दी भेटते का, बसायला भेटते का. <coughs> ओके, चला भेटूया पुढे जाऊन. तर मित्रांनो आपण आलो आलो आहोत आता कल्याण स्टेशन. भाऊ पण आलाय सोबत. कुठून आला तो? कर्जत, कर्जत वरून. तो पण सोबत आहे जॉबला. पकडूया ट्रेन. ओके, ट्रेन तर आपली लागली, बघू शकता वरती. पण जाऊया खाली प्लॅटफॉर्मला, पकडूया ट्रेन.
किती नंबर पाठी दोन नंबरच्या
नाही, सात नंबरला आहे ना, सात नंबरला येते. तर फ्रेंड्स अजून तर गर्दी नाही प्लॅटफॉर्मला, बघू शकता पार्टी पण.
पाठी जाऊया ना पाठी.
हां चला मग ट्रेन येईल, पकडू, मग आतमध्ये भेटू. Okay, bye bye. तर तर मित्रांनो आपली गाडी आली आहे, बघू शकता. हे बघा या साईडला प्लॅटफॉर्म नंबर सातला आपण उभे आहोत. पाठीच रे, चढूया ट्रेनमध्ये, मग भेटूया. ओके, तो पण मित्रांनो गाडी झाली आपली सुरू, बघू शकता अजून गाडी तर गर्दी नाही आहे. ओके, जसा दिवा येईल तशी गाडी पूर्ण भरून जाणार आहे. पण उभेच आहे, आपल्याला काय बसायला तर भेटलं नाही आहे. बसायला भेटेल पुढे, भेटेल का बसायला? बघू, नशिबात असेल तर भेटेल, नाही तर उभ्यानंच जायला लागणार आहे कांजूरमार्गपर्यंत. ओके, तर याच्या पुढे आता ठाकूर येईल नेक्स्ट स्टेशन, नंतर भजन असेल इथे पुढे, ते पण दाखवेल मी. ओके, चला तोपर्यंत. तर मित्रांनो फायनली भजनाला सुरुवात झाली, बघू शकता.
यांचा चकवा बघा, काय वाजवण्याची कला आहे मित्रांनो, एक नंबर. सुंदर प्रकारे चकवा वाजवताना. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय कांजूरमार्ग स्टेशनला. बघू शकता स्टेशन. आता जाऊया कामाला. चल, ट्रेन नाही नाही का,
नाही.
इथूनच जाऊया. काय बोलतो मग?
ए, या ट्रेनला भेट, आपले मित्र नाही भेटले बा.
हा नाही, या ट्रेनला कोण आलंच नाही, बहुतेक पुढच्या ट्रेनला येतील.
हम्म. हा, येतील येतील.
तर गायज आम्ही आता चाललोय. नाश्ता करायचा आहे का? भूक लागले?
खाऊया ना, काय खाऊया?
तू देशील ते मला काय.
अरे बापरे,
तर मित्रांनो आम्ही आता नाश्ता करतोय, समोसा खाऊया. बघू शकता दुकान.
तुम्ही पण काय या.
नाश्ता करतो सकाळचा आणि जातो नंतर पुढे कामाला. हा समोसा आहे, वेट, समोसा दो. समोसा बनवतोय, चटणी दोन्ही पण. हा ठीक आहे, चले. चटणी नाही आहे, मला वाटतं असंच खायला लागणार आहे.
<laughs> हे तू काही खतम नाही होगा. <laughs> चला तर मग नाश्ता करायला या, भेटूया नाश्ता केल्यानंतर. तर फायनली मित्रांनो आम्ही आलोय आतमध्ये. मित्र आलाय आपला अमोल, अमोल वाघ. ओके, अजून येतोय मनोज पाटी आहे, तो धावतोय. लेट तर नाही झाला आम्हाला अजून, तसे फोर्टी फोर झालेत, पन्नास पर्यंत जायला जायचं ना आपल्याला. आला, केले एंट्री.
हा.
ओके चला जाऊया. बघू शकता ग्राउंड वगैरे सर्व रोड. आपल्याला जायचं लेफ्ट साईडला, लेफ्ट मारूया आपण.
म्हणजे माझ्यासाठी
बघितला कालचा ब्लॉग तू? अरे
नवीन फॅन.
नाही, हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, बघू शकता. नेवलचा सुख करता. आणि आपण चाललो इकडे, जाऊया. फायनली गाईज आपण आता पोहोचलोय कामाला, तर जाऊया चेंज वगैरे करून, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा आहे आपला गणेश, हा बघा.
Good morning.
Okay, आणि आपल्या आहेत तहसील मॅम. गुड मॉर्निंग करो मॅम. ओके तो चलो चला गाईज. आणि आहे हे आपले आहेत सुनीता मॅम. हाय करो मैम, ब्लॉग है मेरा. ओके, और ये है मेरा स्विमिंग पूल, यहाँ पे मैं काम करता हूँ. ओके, इकडे मी काम करतो. तर ठीक आहे, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता भेटूया. ओके, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.